गाईस नमस्कार, नमस्ते. मी आहे रचिता. तर गाईस आज मी पालकपासून एक रेसिपी बनवणार आहे. तर संध्याकाळसाठी नाश्ता बनवणार आहे पालकपासून. तर काय नाश्ता बनवणार आहे तुम्हाला या रेसिपीमध्ये पाहायला भेटेल. तर गाईस मी असे छोटे पानांचे पालक घेतलेले आहे आणि त्याचबरोबर घेतलेले आहे वाटाण्याचे दाणे वापरलेले आणि दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते चीज घेतले आहे. मी चीज घेतलेलं आहे जे आपण पिझ्झामध्ये वापरतो तो वाला चीज घेतलेला आहे. तुम्ही कोणताही चीज वापरू शकता. आणि त्यासाठी घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, सफेद तीळ, काळी मिरची पावडर आणि ओवा, ओवा म्हणजे अजवाईन. तर हे सर्व सामग्री घेतलेली आहे. तर गाईस दुसरी वस्तू ॲड केलेली आहे बेसन. बेसन मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर घेतलेले आहे हिंग पावडर. तर आता बनवायला सुरुवात करते. तर गाईस मी पालकपासून मी बनवणार आहे भजी, पकोडे किंवा त्याला कटलेटसुद्धा बोलू शकतो. तर मी त्या पालकपासून बनवणार आहे. तर चला बनवायला सुरुवात करते. तर गाईस आता मी इथे कटिंग बोर्ड घेतलेला आहे. आता पहिलं मला करायचं आहे मसाल्याची तयारी करायची आहे. तर हे दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याला सोलून बारीक त्याला मला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे कुस्करून घ्यायचं आहे आणि वाटाणेसुद्धा कुस्करून घ्यायचे. तर आता पहिलं मी तयारी करते. खूप छान टेस्टी रेसिपी आहे पालक पकोडे किंवा पालक कटलेट्स, मुलांना असं बनवून द्यायचं खायला. तर गाईस अशी मी बटाटे सोलून घेतलेली आहे. आता त्याला मी किसणीमध्ये किसून घेणार आहे. किसल्यावर बटाटे छानपैकी कुस्करून घेतलं जातं, ते तुकडे तुकडे राहणार नाही बटाट्याचं. तसं किसून घ्यायचं. तर आता मी ही अशी बटाटे किसून घेते. गाईस बटाटा आता असं किसून घेतलेलं आहे, असं किसून घ्यायचं आहे आणि जे मटर आहे ते वाफवलेले आहेत त्याला हाताने असं कुस्करायचं आहे. लगेच ते कुस्करून जाणार आहेत कारण ते वाफवलेले आहेत, शिजलेले ते, तर लगेच मॅश होऊन जाईल. तसं कुस्करून घ्यायचं पटापट. तर बटाटे असे कुस्करून घेतलेले आहेत. आता यामध्ये जे लसूण घेतलेले आहे ते सुद्धा किसून घ्यायचे, ती पण अशी मी किसून घेते. आता यामध्ये घालायचे चीज, त्यानंतर घालायचे मिरची, सफेद तीळ, मीठ आणि काली काली मिरची पावडर, हे सर्व आता यामध्ये घालायचे. अजवाईन आहे ते बेसनमध्ये घालायचे. इथे बेसन घेतलेलं आहे त्यामध्ये मी अजवाईन घालते आणि त्यानंतर घालायचे हिंग पावडर, ही हिंग पावडर घालायचे. आता हे सर्व सामग्री एकत्र करायचे. एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान टेस्टी बनतं पालकचा नाश्ता.
तर गाईस असं मसाला छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे, एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे बेसन सुद्धा त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं त्यामध्ये हळद घालायचे. तर गाईस आता हे बेसन त्यामध्ये पाणी घालून त्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. जास्त पातळ नाही करायचं आहे. बेसन मी दीड वाटी घेतलं होतं. थोडं थोडं पाणी घालून त्याचं असं गोल बनवून घ्यायचं. तर गाईस असं छानपैकी बनवून घेतलेलं आहे. आता याला थोडा वेळ साईडला ठेवते. गाईस आता इथे पानं घेतली आहेत पालकची. आता ही पालकची पानं आहेत ना, त्याला काय करायचं, हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ना मसाल्याचं, ते लावून घ्यायचं आहे. असं ठेवायचं पान आणि त्याला असं मिश्रण लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये चीज वगैरे सर्व वापरलेलं आहे. अगर मक्याचे दाणे असतील तर ते सुद्धा वापरू शकतो, छान टेस्टी बनतं ते. तसं सर्व पानांना मी मिश्रण लावून घेते, जे मी मसाला बनवलाय ते लावून घेते. तसं छानपैकी असं बनवून घेते पटापट. दुसरे बाकीचे पानांचं मसाला बनवून घेते. तर गाईज असं मी पानांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता त्याला फ्राय करायला घ्यायचं आहे. आणि आता इथे मी बेसन सुद्धा घेतलेलं आहे, त्या बेसनमध्ये घालून त्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. आणि आता इथे मी घेतलेली कढई आणि कढईमध्ये मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता ते मी फ्राय करायला घेते. बघूया तेल गरम झाले की नाही. अजून तेल गरम झालेलं नाही आहे, थोडा वेळ लागेल गरम होण्यासाठी. तर गाईस आता तेल सुद्धा गरम झालेलं आहे, पाहू शकता. आता हे काढून घेऊया. आता काय करायचंय, बेसनमध्ये पालकला असं बुडवून घ्यायचं आणि असं अलगद तेलामध्ये सोडायचं आहे. खूप छान टेस्टी बनते रेसिपी. आता थंडीचं सीझन आहे तेव्हा ही अशी वस्तू पदार्थ बनवून घ्यायचे खायला.
जास्त नाही घालायचे, दोन दोन तीन तीन असे घालायचे. आता हे पटापट फ्राय करून घेऊया आणि स्लो गॅस ठेवते. स्लो गॅसवरती शिजवायला ठेवायचं आहे. तसं पण मसाला शिजलेलाच आहे, पण बेसन शिजायला पाहिजे. अधूनमधून असे पलटून घ्यायचे. एकदम छान टेस्टी बनलं आहे पालकचे पकोडे किंवा पालक कटलेट. तर गाईज असे छानपैकी पालकचे कटलेट झालेले किंवा पालकचे भजी असे झालेले, तर ह्याला काढून घ्यायचे, असं छानपैकी बनवून घ्यायचे. तर गाईज असं छानपैकी झालेले आहेत. आता बाकीचे मी पटापट बनवून घेते. तर बाकीचे येते पटापट सर्व बनवते. तर गाईज असे पालकचे कटलेट झालेले आहेत. थोडंसं बेसन उरलं होतं म्हणून असे पालक त्यामध्ये बनवून घेतले. बाकीचे इथे मी सर्व बनवून घेतलेले आहे. आता हे सुद्धा पालक झालेले आहे, ते काढून घेऊया. असं छानपैकी बनवून घ्यायचं नाश्ता संध्याकाळसाठी. आता गॅस बंद करते आणि हे पालक काढून घेते. तर असे मी पालक काढून घेतलेले आहेत. तर गाईज असे मी पालक कटलेट बनवून घेतलेले आहेत. तर त्याला आपण चटणी बरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर घेऊ शकता. तर गाईज असं छानपैकी बनवलेले पालक कटलेट, तर चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा काही घेऊ शकता त्यावर खाय खाण्यासाठी. तर असं छानपैकी बनवून घ्यायचं. तर गाईज तुम्हाला मी दाखवते कसे झालेले आहेत. असं छानपैकी झालेले आहेत पालकचे कटलेट, खाऊ शकता. त्यामध्ये चीज सुद्धा वापरलेलं आहे. असं छानपैकी बनवून घ्यायचं आहे पालकचे कटलेट. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.